एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असताना फडणवीसांनी मराठा आरक्षणाचं काम करू दिलं नाही, मनोज जरांगेंचा खळबळजनक दावा. मुख्यमंत्री झाल्यावर मागण्या का मान्य नाहीत असाही प्रश्न. आमच्यामध्ये कोणीही विस्तव टाकण्याचा प्रयत्न केला तरीही आम्ही एक आहोत, मनोज जरांगेंनी केलेल्या आरोपांवर मुख्यमंत्री फडणवीसांचं उत्तर. बीडमध्ये लक्ष्मण हाकेच्या गाडीवर दगडफेक, हाके आणि विजयसिंग पंडितांचे कार्यकर्ते आमनेसामने, जरांगेंच्या पोस्टरवरून झाला राडा. आज राज्य मंत्रिमंडळाची बैठक. सलग 2 बैठकांना अनुपस्थित राहिलेले एकनाथ शिंदे आज उपस्थित राहणार का याची उत्सुकता. बैठकीत महत्त्वाचे निर्णय होण्याचीही शक्यता. भाजपचे नवनियुक्त मुंबई अध्यक्ष अमित साटम आज पदभार स्वीकारणार. वसंत स्मृती कार्यालयामध्ये मावळते अध्यक्ष आशिष शेलारांसह लोढा, दरेकर उपस्थित राहणार. सिडको जमीन घोटाळा प्रकरणी आमदार रोहित पवार आक्रमक. विमानतळाच्या ठिकाणी संबंधित जमिनीची रोहित पवार पाहणी करणार. सोन्याच्या दरात पुन्हा एकदा 200 रुपयांची वाढ. 10 ग्रॅम सोन्यासाठी जीएसटीसह मोजावा लागतोय 1,30,300 रुपयांचा दर. मुंबईसह पालघरमध्ये पुढील 2 दिवस हलक्या सरींचा पावसाचा अंदाज, तर नाशिकच्या गंगापूरसह इतर शहरातून पाण्याचा विसर्ग. गोदावरी नदीच्या पाणी पातळीतही झाली वाढ. भारत पाकिस्तान युद्ध आपण थांबवलं, अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांचा पुन्हा दावा. हस्तक्षेप केला नसता तर मोठं युद्ध झालं असतं, ट्रम्प यांचं वक्तव्य. कितीही दबाव आला तरी भारत आपल्या भूमिकेबाबत ठाम असेल, अमेरिकेने लादलेल्या टॅरिफबाबत पंतप्रधान मोदींचं वक्तव्य. आणि विघ्नहर्त्याचं आगमन अवघ्या काही तासांवर राज्यभरात बाजारपेठांमध्ये लगबग, तर मुंबईतील अनेक बाप्पांची पहिली झलक.